धोत्रे संस्थापक अध्यक्ष संघर्ष गणेशोत्सव तरुण मंडळ म्हणून दरवर्षीप्रमाणे या वर्षी आपण या ठिकाणी गणेशोत्सव साजरा करीत आहोत आज या ठिकाणी या मंडळाला गणेशोत्सव साजरा करण्याचा करण्याचे हे वर्ष आहे सव्वीस वर्षात आपण दरवेळेस दहा दिवस या ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम घेऊन लोकांच्या लोकोपयोगी ज्याचा लोकांना फायदा व्हावा जे कार्यक्रम आपण घेतो त्या कार्यक्रमात लोकांनी सहभागी व्हावं आणि एक चांगलं हातून काहीतरी लोकांना घेता यावं यासाठी या मंडळाची आपण स्थापना केलेली आहे त्याचबरोबर दहा दिवसातले कमीत कमी एक तीन दिवस या ठिकाणी छान अशा मोठ्या प्रमाणात डान्स स्पर्धा घेतो त्या डान्स स्पर्धेला मोठे मोठे बक्षिसं असतात आणि आपल्याला मुळमधील बरीच लोक या मंडळावर प्रेम करणारी ते आपल्याला या ठिकाणी बक्षा देतात आणि तीन दिवसाचा कार्यक्रम छान असा सुंदर शेवटच्या या ठिकाणी होतो आणि दहा दिवस गणपती उत्सव उत्सवाने या ठिकाणी साजरा केला जातो त्यानिमित्तानं या ठिकाणी बरीच नेते मंडळी सामाजिक कार्यकर्ते येऊन या ठिकाणी भेटी जातात व मंडळाला सहकार्य करतात तर अशा प्रकारे दहा दिवसाचा या ठिकाणी कार्यक्रम असतो याही वर्षी या ठिकाणी हा कार्यक्रम घेतलेला आहे सर्वांना माझी विनंती आहे या ठिकाणी या कार्यक्रमाचा सर्वांनी या दहा दिवसात लाभ घ्यावा आणि विसर्जनाच्या दिवशी का... काय तयारी असते आणि महाप्रसाद वगैरे असतो विसर्जनाच्या दिवशी आमची मिरवणूक नसते शक्यतो कारण का ते मिरवणूक काढणे मोठमोठ्या डॉन्वे सिस्टेम राबरणे आणि ते लोकांना त्रास होण्याचा तो विषय त्यासाठी आम्ही ते करत नाही विसर्जना दिवशी आमच्या इथं गाल्पो म्हणून भोजन असतं सर्व मंडळाचे सदस्य व आपल्या आजूबाजू येथे जे दुकानदार आहेत सगळे त्या सगळ्यांसाठी जी व्यवस्था केली असते आणि असा कार्यक्रम त्या दिवशी सामाजिक उप उपक्रम काय आराभिता तुम्ही सामाजिक उपक्रम काय सामाजिक उपक्रम म्हणजे त्यात काय येतं गोरगरीब महिलांना साडी वाटप विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं त्यांना गणवेश वाटप कधी कधी जे गोरगरीब लोक आहेत त्यांना मंडळातर्फे रोख रक्कम आमच्या मंडळाच्या वतीने दिली जाते जे गरीब आहेत दवाखान्यानिमित्तानं मला किंवा अजून इतर कुठल्या गोष्टी ते या ठिकाणी आपण करतो